कुर्ता चांगला आहे बाबू.
कुठला? हा चांगला आहे, ग्रे कलर.
सफेद सफेद टायगर चांगला वाटत है ना?
बघू काय साईज आहे त्याची, बघ.
42.
हा, राहून दे.
राजज्ञान.
नमस्कार मित्रांनो. आज कितने लोगों को मारा? अरे यार, तुम लोगों का काम धंधा नहीं लगता है. तुम लोगों को सच में बाहर निकाल निकाल के अभी मारना चाहिए. तुम लोगों को प्यार की भाषा समझती नहीं क्या रे? इतना प्यार प्यार से मैंने वीडियो बना के डाला है, तभी तुम लोग को प्यार की भाषा नहीं समझ में आ रही लगता है. ह्याला द्या रिप्लाय जरा. जय महाराष्ट्र. आज थोडे काही कमेंट्स वाचण्यासाठी म्हणून लाईव्ह आलोय. कमेंट्स वाचण्यासाठी म्हणून लाईव्ह आलो आणि पहिलीच ह्याने कमेंट केली, अल्टिमेट गेमिंग. काय आलं? जय महाराष्ट्र. बड़ा मत बन भाई तू.
लात मारून उडवलं पोराने.
अपने घर में बड़ा मत बन. एक मिनिट, याला रिपोर्ट करतो. डन. महाराष्ट्र, जय मनसे भाऊ, जय मनसे, जय महाराष्ट्र कल्पेश, जय महाराष्ट्र समीर, ईश्वर, जय महाराष्ट्र साई, जय महाराष्ट्र. साईवरून आठवलं, आपण जर का शिर्डीचा विषय बघितला असेल तर शिर्डीमध्ये भरपूर भिक्षेकरूंना बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर 4 जण मृत्युमुखी पडले. आपण जर का विषय पाहिला असेल तर खूप त्याचा चूक कोणाची ते कळत नाही.
माझ्या लंगोट घालायला. लंगोट लंगोट हे लंगोट लंगोट लंगोट.
त्यात चूक कोणाची खरं ते कळत नाही. जय महाराष्ट्र, जय जय मनसे, जय मनसे भाई, जय महाराष्ट्र, जय मनसे भावा. एका महत्त्वाच्या विषयावर आज बोलायचं होतं, त्यामुळे लाईव्ह आलोय. घरीच आहे, घरामध्येच. एक मिनिट, माईक लावतो. आजूबाजूला थोडा कालवा चालू आहे. एक मिनिट, माईक लावतो मी. काय बघा, आपण बोलतो भैये लोक कधी सुधारणार नाही. आमच्या बाजूला आहेत, आवाज बघा त्यांचा आवाज, त्यामुळे म्हटलं जरा माईक लावतो. अरे देवा, जरा एक 2 मिनटं. PNCची इलेक्शन कधी लागेल? एकच मिनिट. हॅलो, आवाज येतो का क्लिअर?
अंगावर मुंगी मारते त्याला.
आवाज क्लिअर येतोय का आवाज? इलेक्शन कधी लागेल तुझा अंदाज? राजसाहेबांनी असं सांगितलंय ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागू शकतं. परफेक्ट येतो ना एकदम मस्त आवाज? मी चेक करतो, थांबा. कोण आहे का ही? हिला काय आजच बरोबर
सोना का झाली?
येतोय, येतोय आवाज क्लिअर येतोय. जय महाराष्ट्र. शिर्डीमध्ये जो प्रकार झाला आपण जर का पाहिलं असेल, त्याच्यावर खराच व्हिडिओ बनवायचा होता, वेळ नाही भेटला. उद्या कदाचित बनवेल. त्यात चूक नक्की कोणाची? तुम्ही जर का पाहिलं असेल तर शिर्डीमध्ये भिक्षुकांना उचललं आणि त्याच्यानंतर 4 लोकं मेली सरकारच्या हलगर्जीपणामुळे. हो, कदाचित ऑक्टोबरलाच लागेल इलेक्शन.
आई हे काय आणलं?
सरकारच्या हलगर्जीपणामुळे 4 लोकं शिर्डीमध्ये मेली आणि त्यांच्या सामान्य घरातली लोकं होती. आणि एक मुलगी, मी व्हिडिओ पाहिला, तुम्ही पाहिला असेल तर शिर्डी टाका तुम्ही शिर्डीची ती इन्फॉर्मेशन बघा.
थोडा राहू दे कधी कधी.
आता एक काय आहे, सरकार करते एक चांगल्या पद्धतीने, पण ते होत आहे वाईट.
आता पावसाळ्यामध्ये कधी थंडी पडली ना तर त्याला शेकायला कधीतरी.
का होते वाईट? कारण हे पोलीस प्रशासन जे आहे ना ते हलगर्जीपणा करते.
साईडला साईडला असं तिकडे कोपऱ्यात
महाराष्ट्रातून मुंबई गेली पण आता पुणे जाऊ देऊ नका. हां, ही गोष्ट खरं आपण स्वतः समजली पाहिजे.
संध्याकाळच्या टायमावर होते ना.
महाराष्ट्र आपल्या हातातून जात म्हणजे मुंबई खरं तर.
जात चाललं आहे, पुणे जाऊन देऊ नका. राजसाहेब प्रत्येक वेळेला बोलतात, मुंबई जाण्यासाठी वेळ गेला, पुणे जाण्यासाठी काळ, एक बोलतात ना, काळ गेला मुंबई जाण्यासाठी, पुणे जाण्यासाठी वेळ लागणार नाही. भाऊ या द्राक्ष खायला नाशिकला. नक्कीच नक्कीच शिर्डीला यायचा विचार चालला आहे लवकरच. मग तर म्हणेन सर्व मराठी जनतेने आता आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. जिथे जिथे भैया गुज्जू मारवाडी मेसेज दिसेल तिथे शाब्दिक. हां खरं, हे मी तुम्हाला आधीपासून बोललो आहे, कारण माझ्या पण कमेंटच्या खाली तुम्ही जर का पाहिलं, ह्यांच्यावर मी चांगलं बोलून पण ह्या लोकांनी वाईट कमेंट केले बऱ्यापैकी लोकांनी. म्हणजे काही लोकांनी चांगले पण बोललेत. मला असं वाटतं मग ह्यांच्यावर चांगलं बोलून काय फायदाच नाही असं वाटतं आता मला. गुणरत्न सदावर्ते म्हणतात मनसे हा नोंदणीकृत पक्ष आहे, त्याला मान्यता नाही, यावर काय सांगणार? त्यावर काय बोलायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं, बाप बोलतो आणि पोरगी डोलते, काय बोलणार त्याला? त्यांना कोण सिरियसली घेतच नाही पहिली गोष्ट. दादा आज रत्नागिरी गुहागरमध्ये मनसे क्रिकेट चषक होते, उबाठाचे आमदार भास्कर जाधव पण आले होते भाषण द्यायला. असं वाटतं की मनसे आणि उबाठाची युती व्हावी. आता ते परस्पर मोठ्या नेत्यांच्या हातात आहे, आपण काय बोलू शकत नाही. झाले ते चांगलंच, उत्तम आहे. हो भाऊ, that true. हां बघूयात आता. पुण्यामध्ये जास्तीत जास्त मराठी लोकांनी बिझनेस करा आणि आपल्या लोकांना मोठे करा. तुम्ही पुण्याचे आहेत का धनराज? धनराज गेमिंगचं चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या, आपले मित्र आहेत. पुणेमध्ये जास्तीत जास्त मराठी लोकांनी बिझनेस करा, आपल्या लोकांना मोठे करा. महाराष्ट्र सैनिक गुणरत्नेला ठोकायचा प्लॅन करा. <laughs> दादा तो पाहिला व्हिडिओ डिलीट झाला होता राजसाहेबांच्या भाषणाचा. नाही, ॲक्च्युली मी तो डिलीट केला होता कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे, परत टाकला आहे मी. बघा तो आता जवळजवळ 1 लाख लोकांनी बघितला परत मी टाकल्यानंतर. खरं ते भाषण प्रत्येकाने दाखवणं गरजेचं आहे प्रत्येकाला, त्यामुळे तो व्हिडिओ टाकला आहे. महाराष्ट्र में ओनली BJP Eknath Shinde साहब. आला हा कुत्रा परत. Said hi hi TSG Aditya hi. भाऊ your number please. माझं मराठी बोलू यूट्यूब चॅनल आहे आपलं, सॉरी इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याच्यावर मेसेज करा, मी कॉन्टॅक्ट करेल तुम्हाला. मराठी बोलूचं यूट्यूब चॅनल आहे आपलं, आपलं इंस्टाग्राम चॅनल. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, प्रत्येकजण व्हिडिओ बघता लाईक करत नाही. स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा.
ऑनली वळसे पाटील साहेब. अरुण सिंग दादा, तुझ्या तमिळमध्ये थोडंसं सुधारणा कर, खूप मोठे खूप पुढे जाईल चॅनल. अरे बोल, मेसेज काय दिले तेवढं बोलायचे काय.
काय पाहिजे तर काढून कबड केलंच नाही याचं.
ओके भाऊ, तुमच्यापैकी कोण कुठून आहे? एकनाथ शिंदे साहेब असली शिवसेना.
येर.
वळसे पाटील साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब. ह्याला माझ्या आता चॅनलवर शिवसेनेचे लोक पण यायला लागले. चला चांगलं आहे. <coughs> एकनाथ शिंदेची शिवसेना ही हिंदुत्वाच्या विषयावर काम करते, ह्यात तीळ मात्र शंका नाही.
आज खूप प्रसाद भेटतोय.
म्हणजे उद्धव ठाकरेंपेक्षा तरी चांगलं काम करते एकनाथ शिंदे आहे. दादा, तुझ्या यूट्यूब व्हिडिओ थंबनेल थोडा सुधारणा, चॅनलला पण चांगली ग्रोथ नको मिळेल. आणि राजसाहेबांची हुशार पण जास्त लोकांपर्यंत विचार असेल. चालेल चालेल, मी बदल करतो त्याच्यामध्ये. वेल मोशन. आता मला काय थंबनेल बनवता येत नाही, जेवढं जसं बनवतं तसं मी बनवतो thumbnail. Hindu news channels propaganda करतात. किशोर रजवानी, चित्रा त्रिपाठी, रजत शर्मा, ते तर आहेच.
तो बंदूकचं अर्ध शेपूट इथं कुठेतरी टाकलं ना.
आता बोलला शिवसेना, आता बोलतो राष्ट्रवादी. अरुण सिंग दादा, तुम्ही खूप छान बोलता, धन्यवाद, मनापासून आभार. असेच व्हिडिओला सपोर्ट करा. लोकांना हे आठवत नाही की का गुजरातमधून हकललं त्यांना. लोक त्याबद्दल नाही बोलणार, आपल्याबद्दलच बोलणार लोक. BMCच्या इलेक्शनमध्ये BJP, Ubatha, NCPमधले बरेच नाराज उमेदवार मनसेमध्ये प्रवेश करणार आहेत. शक्यता थोडी दाट आहे, बघू. आपले व्हिडिओज बघतात का नाही तुम्ही? कोण कोण आपले व्हिडिओज रेग्युलर बघतं? त्यासाठी आता आपण एक हे ठेवणार आहे. फुल सपोर्ट सुजल, मनापासून आभारी. राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र येतील, तुम्हाला काय वाटतं? वाटतं तर यायला पाहिजे, पण ते थोडंसं इम्पॉसिबल आहे. काही गोष्टी असतात इम्पॉसिबल. मी आता एक तुम्ही जर का इंटरव्ह्यू पाहिला असेल परवाच टाकलेली आपल्या वागेश सारस्वत मनसेचे सरचिटणीस आहे, त्यांची मी एक मुलाखत घेतली. ते त्यांचं देखील मत तेच होतं की आता थोडं पॉसिबल नाही, शक्य नाही त्या गोष्टी.
ते या बापाने चोळलं होतं का?
काही गोष्टी असतात ज्या नाही, म्हणजे बोलतात ना, एका म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकत नाही असं आपण बोलतो ना, त्या गोष्टीत. अरे पण गरिबांना हाणता, मालका हाणायला पाहिजे, ते जॉब देतात. मालकाला हाणायला पाहिजे.
अरे मला लाथा मारू नको रे बाबू.
Naresh Kumar, I love Maharashtra.
बघ बघ बघ.
I love Naresh Kumar. आम्हाला तुमच्यासारखी मराठी माणसं पाहिजे. मॉडेल पण वाकणार नाही, मॉडेल पण वाकणार नाही.
हे सोनू.
धन्यवाद.
ये ये ये, चल चल
विधानसभेत माझ्या मतदारसंघात मनसे कॅन्डिडेट नव्हता.
चला.
माझी इच्छा होती पण काही करू शकलो नाही. मुंबादेवी मतदारसंघ आहे, बऱ्याच ठिकाणी अशा आहेत. मग भिवंडीमध्ये पण I think नव्हतं. तर मला एक मुलगा भेटला होता जेव्हा शिवाजी पार्कमध्ये सभा होती तेव्हा तो पण बोलत होता. पण ठीक आहे, आपला प्रचार आणि प्रसार करत राहावं, एक ना एक दिवस उमेदवार नक्की भेटेल तिकडे. I love Pune. I love Arun Singh.
निघा आता, निघा, बस झालं. तुम्हाला रातभर जा चोळत बसलं तरी तुम्ही काय म्हणणार नाही नको नको म्हणून.
Babdu.
Bye bye.
भाई, तू मनसेला कधीपासून सपोर्ट करतोय? 2009 पासून. 9 पासून नाही रे, सुरुवातीपासूनच झाल्यापासून. तेव्हा तर शाळेत होतो. राजसाहेबांच्या तेव्हा भाषणाची क्लिप्स व्हायरल व्हायच्या. त्यातलं ते 2-3 भाषण जाम व्हायरल व्हायचे. ते म्हणजे भरपूर आहेत. तर ते कुठेतरी मला असं वाटतं तरुण पिढीला ॲट्रॅक्ट करणार आहे त्या गोष्टी सगळ्या.
आजी.
राजसाहेबांचे जुने, तेव्हा 3GP असायचे, 3GP net data. तर ते राजसाहेबांचे भाषण प्रत्येक व्हिडिओ मोबाईलमध्ये असायचं. ते ऐकून ऐकून प्रभावित होऊन मग मी जुन्नरचा शरद सोनावणे साहेब होते ते पण का सोडले? भाई, मग जुन्नरचे शरद सोनावणे साहेब होते ते पण का सोडले? काय सोडले? मला टी शर्ट पाहिजे होतं मनसेचं. मी नेर, तालुका यवतमाळला राहतो. मी टी शर्टसाठी नंबर एक दिला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा. भाऊ, मी येतो गोरेगावला टी शर्ट घ्यायला. अच्छा, तू बुक केलं आहे का टी शर्ट धनराज? <laughs> काय बघतोय?
मनसे पार्टी सोडले ते एकटेच मनसेचे खासदार होते. मनसे खासदार होता, मी पहिल्यांदा ऐकतोय. भाई, अमित साहेबांपर्यंत तुझा व्हिडिओ पोहोचतोय, कीप it up. हो काय? मी मध्ये अमित साहेबांचे PA जे होते, अमित साहेबांचे PA जे होते ते मला एकदा भेटले होते, महेश ओवी असं काय नाव. तर ते स्वतः बोलले, आवाज कमी कर. तर ते मला बोलले होते की बघतो म्हणून. तुला कोण बोललं पण हे अमित साहेब बघतात म्हणून व्हिडिओ? आपल्या माणसासाठी आपण बोलायचं काम करतो. आपले व्हिडिओ कुठे जातात कुठे नाही ते आपण त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपल्या माणसासाठी काम केलं की सगळे पाठिंबा देतात. आला हा परत. महाराष्ट्र के लोग दूसरे राज्य में जाएंगे तब उसे सब शक की नज़र से देखेंगे, ये वही लोग गरीब लोगों को मारते हैं. अरे यार, क्या बोलू आता ह्यांना मी. तुम लोगों ने ना मतलब छोड़ो, अभी बोल के फ़ायदा है. 10-10 बार वीडियो बना के तुम लोग नहीं सुधार रहे. तुम लोग को मतलब 10 वो बोलते ना, एखाद्या येड्याला वेंचर सांगितलं तरी कळेल त्याला की हा बाबा हे असा विषय आहे. ह्यांना 10-10 वेळा एकच गोष्ट सांगायला लागते. जान दे भाई, मेरे को कुछ रिप्लाई नहीं करना है. त्या टी शर्टवर राजमुद्रा आहे आणि मनसेचा लोगो आहे, तर काय प्रॉब्लेम तर नाही ना होणार? कशाला प्रॉब्लेम होईल भाई? काय म्हणजे समजलं नाही. टी शर्टवर राजमुद्रा आणि मनसेचा लोगो आहे तर प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम काय त्यात? या वर्षीचा गुढीपाडवा मेळावा राजसाहेबांचा खूप छान झाला, खूप छान भाषण दिलं. जय महाराष्ट्र, जय मनसे. नाही, खरंच मला पण ह्या वर्षी जरा वेगळा वाटला, आवडला. हा नाही यायला येडे लोक 10-10 वेळा त्याच्या याला वैताग आला मला. मी म्हटलं चला एकदा प्रेमाने एक व्हिडिओ बनवून पण सांगतो यांना. प्रेमाने सांगून पण काय काय लोक आहेत ते चांगले कमेंट करतात खाली, पण काय काय लोक तेच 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 100 वेळा तेच, अरे मारतात मारतात. अरे पण त्याच्या आधी तुमचे लोक काय करतात ते पण बघा ना. उगाचच मारायला काय वेळ लागलाय काय? तुमचे लोक आधी काहीतरी बोलतात म्हणून मार खातात ना. बरेच विभागाध्यक्ष बोलत होते बैठक झाल्याच्या नंतर. अच्छा, तुम्ही विभागाध्यक्ष आहे का?
साही वायटी मला समजलं नाही, म्हणजे विभागाध्यक्ष बैठक म्हणजे कुठे? मनसेचा आता नुसता महापौर नको, CM पण हवाय. मराठी जनतेने संघटित होऊन मनसेला वोट करू, तोच माझा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला जेवढं होतील तेवढे महाराष्ट्र सैनिक आपल्या या चॅनलला जोडायचे आहेत आणि तोच प्रचार आणि प्रसार आपला मनसेचा करायचा आहे. त्याच्यामुळे ही सगळी तयारी चालू आहे आता. भाऊ तू टेन्शन नको घेऊस, आपण जय बिहारमध्ये जाऊ, बिहारमध्ये लालूला मारायला. माझी आई हसायला लागले. <laughs> जाऊ जाऊ. मला का हे कळत नाही की मराठी लोक मनसेला कळत नाही का, कळत नाही काय नाही. त्या गोष्टी ॲक्च्युली कशा आहेत ना, जेव्हापासून सोशल मीडिया आलं तेव्हापासून या सगळ्या गोष्टी मराठी माणसाच्या डोक्यामध्ये भरल्या जातात काहीतरी. त्याच्यामुळे सोशल मीडियाचं उत्तर सोशल मीडियानेच देणे योग्य आहे. त्यामुळे मी हे चॅनल सुरू केलं आहे. त्यांना सुधारवू शकतो तर आपण काहीतरी सोशल मीडियाद्वारेच. त्यामुळे आपला जास्तीत जास्त पाठिंबा आपल्या चॅनलला असू द्या, कारण भरपूर फेक आयडिया असतात आणि भरपूर फेक आयडिया मराठी माणूस म्हणून मेसेज करतात, रिप्लाय देतात. तर आपल्याला असं वाटतं अरे हा मराठी असं बोलतोय तर म्हणजे मराठींची चूक आहे, तर ते चुकीचं आहे. हे एक फेक आयडिया असतं, IT सेलवरून सगळे लोक असतात, हे ते भरपूर गोष्टी आहेत त्याच्यावर मी कधी व्हिडिओ पण काय असे व्हिडिओ बनवायचं बोललं तर लोकं बघत पण नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवून पण फायदा नाही. लोकांना खरं जाग येणं गरजेचं आहे. असं प्रत्येक वेळा सांगतो, तुमचं लक्ष भटकवण्याचं काम होतं. बरं काय मला का हे कळत नाही ते झालं. साई म्हणजे विभाग अध्यक्ष आणि शाखा प्रमुख बोलत होते की तुझे व्हिडिओ अमित साहेबांपर्यंत पोचतात. हां धन्यवाद यार, बस हेच पाहिजे आपल्याला. खरं तर पोचण्यापेक्षा मला असं वाटतं की एक बोलतात ना महाराष्ट्र सैनिकामध्ये जेवढं जास्त पोचेल ना ते खरं गरजेचं वाटतंय मला, कारण ते आपले वोटर्स आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना विचार कळलं पाहिजे. जे भरकटलेले मराठी भैये आहेत त्यांच्यापर्यंत आपले विचार चांगले पोहोचून ते मराठी झाले पाहिजे परत, असं मला वाटतं. कुठेतरी मराठी वोटर्स जे आहेत ते विभागले जातात असं आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. तर तेच न होता कामा नये हाच एक प्रयत्न असणार आहे येत्या 3-4 महिन्यामध्ये माझा. भाऊ मी कमेंट केलं होतं संडे सुट्टीसाठी व्हिडिओ बनवा, ते पण आमचे मराठी माणूस होते संडे सुट्टीसाठी. संडे सुट्टी म्हणजे समजलं मला, कोण नाही देत, कोणाला नाही देत संडेला सुट्टी, समजलं मला. हा विषय सविस्तर सांगितलं तर कळेल. मराठी माणसासाठी आणि मनसेसाठी कीप it up भाई, मनापासून आभार. मला एक पुण्यातून एक फोन आला होता, एक शाखाध्यक्ष होते, महिला शाखाध्यक्ष, त्यांनी फोन केला होता पुण्यातून की पुण्यात बरेच लोक आपले व्हिडिओ बघतात.
तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने आपलं चॅनल ग्रोथ होते. जास्तीत जास्त महाराष्ट्र सैनिक, मराठी लोक आपल्या चॅनलवर मला जोडायचं आहे आणि राजसाहेबांचं महत्त्व खरं काय आहे हे मला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचं कर्तव्य आणि बोलतात ना, मला असं वाटतं की यार कुठेतरी हे समजणं गरजेचं आहे आपल्याला की बाहेरच्या राज्यातल्या लोकांना राज ठाकरेसारखं नेतृत्व नाही आपल्याला मिळालं आहे. तर आपलं प्रत्येक गोष्ट आहे तर मिळालं महाराष्ट्राला, पण आपल्याला त्याची किंमत नाही. तीच किंमत मला असं वाटतं पटवून देण्याची गरज आहे.
आपण बसला घेऊन.
चल घे, जेवायला घे. चला आता मी जेवायला घेतोय. मी फक्त मनसेला वोट करत आलो आहे, याच्या पुढेही वोट करणारच आहे. अरे पण तुम्ही मारता त्या गरिबांना, मार्केटिंग का करता? काही विषय लोक आहे मराठी शिकणार विषय काय? अरे यार कोण असं जात नाही यार मारायला, त्यांना काही कामधंदे नाही का? मारल्या जनता केसेस होतात. कोण एवढ्यात कोणाला हे पडलं नाही. जर का तुम्ही गुरमीत बोलणार तर आम्हाला पण गुरमीतच उत्तर द्यायला लागणार सगळ्या गोष्टीत. भाऊ तू एक दिवस खरंच मनसेचा नगरसेवक होणार. नाही यार, मला पॉलिटिक्समध्ये यायचं नाही. <laughs> जितकं होईल तिकडं राजसाहेबांचा आणि मनसेचा प्रचार करत राहील. तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा असू द्या. कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे. आजपर्यंत कधी पद घेतलेलं नाही मी, म्हणजे घेतलं आहे पण त्याच्यानंतर मग काही राजकारण आपल्या पक्षातले त्यामुळे सोडलं आहे, पण आता नको. एक नंबर भाई. सूरज सिंग आपले मित्र आहेत.
काय कसलं गाणं बोलतोय?
सूरज माझा काय बोलतात टेक्निशियन मित्र आहे. ज्या फील्डमध्ये मी काम करतो त्याच फील्डमध्ये सूरज आहे. तो खरं इकडचा आहे. सूरज किधर काय तू? पण तो आपला मराठी माणसाला भरपूर सपोर्ट करतो आणि तो मला प्रत्येक वेळेला सांगत असतो बहुत अच्छा और यहाँ पर मराठी आनी चाहिए. तो स्वतः बोलत असतो. मी माझ्या मागे एका व्हिडिओत पण सूरजचं नाव घेतलं, म्हणजे नाव नाही घेतलं पण सांगितलं होतं. भैये उर्मात वागतात, गुज्जू मारवाडीसुद्धा सुधारायची वेळ आली. हां, मी राजसाहेब यांचा फॉलो करतो, यांनाच फॉलो करतो. आम्ही देखील. मी पण भाई बिहारचा आहे. अरे अरुण सिंग ना, बरोबर, राईट, राजपूत. नाही चांगलं आहे, आम्हाला काय तुमच्याबद्दल द्वेष नाही, प्रेमच आहे. मी तुम्हाला जसं त्या व्हिडिओ सांगितलं आहे. फक्त एक विनंती आहे, जसं तुमच्या त्या सुनील शुक्लांनी पण सांगितलं आहे, महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे. आणि ते काय जबरदस्ती नाही, तर एक भाषा आमची जी आहे ती जपण्यासाठी, आणि नाही जपवली आम्ही ते मग ती कुठेतरी संपुष्टात येईल, त्यामुळे या सगळे प्रयत्न आहेत.
तर अजून काय कोणाला प्रश्न असेल तर एक 5 मिनिटात घेतो आणि संपवतो, कारण उद्या तर मी लाईव्ह येणार आहे. उद्या मी चाललो आहे पनवेलला. उद्या चाललो आहे आपल्या कर्नाळा किल्ला म्हणून आहे आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला कर्नाळा, तिकडे जाणार आहे मित्रांनो सकाळी. तर नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. मनसे हा पक्ष खूप चांगला आहे, पण अंतर्गत गटबाजीमुळे प्रवीण दरेकर, मंगेश सांगळे आणि नाशिकचे 2 MLA मनसे सोडून गेले. हां, त्या गोष्टी होत राहतात. अंतर्गत पक्षात प्रत्येक पक्षात वाद असतात, त्यामुळे काय ते बोलू शकत नाही आपण. माझा त्याला विरोध नाही. राजसाहेबांमुळे आपण काम करत राहायचं. मैं तो जानना चाहता हूँ पॉलिटिक्स में बहुत MNS का झंडा लेके कोई बोला राज साहब को मुझे बिहार में मनसे चालू करेंगे. आहेत असे भरपूर चाहते राजसाहेबांचे, ज्यांनी उनसे मध्ये आलं होतं ना, उनसे पण चालू केले. उत्तर प्रदेश नवनिर्माण सेना आहेत. अंतर्गत गटबाजी राजसाहेबांनी बंद केली पाहिजे. नाही, माझा एक व्हिडिओ पण मध्ये बनवला होता, पुन्हा एकदा बनवेल. त्या गोष्टीमुळे आता मला असं वाटतं नवीन जी समिती नेमली आहे ती काम करते चांगल्या पद्धतीने आणि त्यांना आपण मदत केली पाहिजे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर सरकार येईल नक्कीच, आणि मग तेव्हा तुम्ही देखील आम्हाला पाठिंबा द्या, मग एकनाथ शिंदेना सोडून. <laughs> चला मित्रांनो, भेटूयात उद्या. मी सकाळी येईल लाईव्ह, भेटूयात उद्याच. आणि आपले व्हिडिओज बघत राहा, लोकांपर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येस.
आपल्याला कांदिवलीला रूम मिळणार आहे. कांदिवलीला, आपलं ठाण्याला.
ठाण्याला होतं.
चला मित्रांनो, बाय.
नाव आली, नाव आली.